दरम्यान पोलीस भरतीचा सराव करणाऱ्यांवर गावगुंडांनी हल्ला केलाय. पुण्यातील तळजाई तळजाई टेकडीवरील संतापजनक प्रकार समोर आलाय. पोलीस भरतीसाठी मैदानी सराव करत असतानाच हा हल्ला करण्यात आला. मुलींकडे पाहून गावगुंडांकडून अश्लील कमेंट्स आणि शिवीगाळ करण्यात आले. पुण्याच्या तळजाई टेकडीवर काही मुलं मुली पोलीस भरतीसाठी मैदानी सराव करत होते. यावेळी दहा ते बारा गावगुंड तिथे आले आणि त्यांनी मुलींवर अश्लील कमेंट्स करत शिवीगाळ करत होते. यासोबतच मुलांना देखील मारहाण करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून हे गावगुंड या मुलांचा पाठलाग करत असल्याचा आरोपही करण्यात येतोय.
पुण्यातील तळजाई टेकडीवरती पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांवरती हल्ला जो आहे तो गावगुंडांनी काही पैलवानांनी केल्याची माहिती मिळते आणि तशा प्रकारचे व्हिडिओज सोशल मीडियावर देखील viral होत आहेत. आपल्यासोबत हे सगळे विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत जे आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय प्रकार घडला, नेमका काय प्रकार घडला आहे, कधीपासून हा प्रकार घडतोय आणि तुमची काय म्हणणं आहे?
अ, आज सकाळी आम्ही आमचा सराव करत होतो ग्राउंडचा, तर अ, सरांनी रनिंगसाठी पाठवलं होतं सगळ्यांना. तर रनिंग करताना त्या एका मुलांनी मु- अ, पैलवानांच्या ग्रुपमधल्या एका मुलांनी धक्का दिला. तर आमच्या ह्याच्यामधले एक डिपार्टमेंटल पी एस आयचा सराव करणारे सर आहेत, तर ते बोलले की अरे धक्का देऊ नको तू, तुम्ही तुमचं पळा, आम्ही आमचं पळतो. तर त्यांनी शिवीगाळ वगैरे दिली, काय करायचं ते कर असं बोलले. मग हे सगळं सरांनी मिटवलं होतं व्यवस्थित. त्यानंतर ते मुलं तिथे जाऊन थांबले आमचं ग्राउंड संपेपर्यंत. त्यांनी दोन गाड्या बोलून मुलांना बोलवलं आणि येऊन डायरेक्ट सगळ्यांना मारायला सुरुवात केली. आम्ही मुले एका बाजूला होतो आणि दरवेळेस ते आमच्याकडे कसेही बघायचे आणि आज आम्हाला ते धमकी देऊन गेले, तुम्ही कसे येतात ते बघतो आम्ही, आणि घाण घाण शिव्या वगैरे दिले त्यांनी आम्हाला.
साधारणतः किती दिवसापासून होतोय हा त्रास, मुलींना कधीपासून ते लोक देत आहेत आणि हे आज काय नेमकं घडलं की जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये
सोशल मीडियाचा त्रास भरपूर दिवस झाला होतोय. मी त्यांना स्वतः मुलांना त्या बोलवतो, मी स्वतः माझ्याकडे प्रूफ पण आहे कुठल्या मुलीला काय मेसेज केला म्हणून. मुली मला स्वतः सांगतात, मी त्या स्वतः मुलाला बोललोय तू असं करू नकोस. मग ते मुली म्हणले हां ठीक आहे नाही करत. मग म्हणलं तू, आणि त्या जसं मुलीला एस एम एस करतात, फॉलो करतात, मुलीने डिलीट मारलं तरी मुलाला परत कसं करतात. आज असं अचानक झालं, मी त्यांना मिटवमिटी केली. मी म्हणलं जाऊ द्या म्हणे, पोलीस भरती करा म्हणे. ते म्हणले आम्हाला फरक नाही पडत आहे पोलीस भरती मुलं, पण त्यांच्या केस पडणार, त्यांना पोलीस भरती करता येणार नाही. आमच्यावरती तीन तीन चार चार केस आहेत, आम्हाला फरक पडत नाही. एक केस झाली म्हणून आम्हाला फरक नाही. आमच्याकडे मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याचा हात आहे, आम्ही काही करू शकतो म्हणे, तुम्हाला काय करा ते करा.
त्यांना अशा पद्धतीने या सगळ्या गावगुंडांचा आणि पैलवानांचा जर सामना करावा लागत असेल तर सुसंस्कृत Pune शहरामध्ये नेमकं चाललंय तरी काय, हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.